पवार साहेब यांचा सन्मान.
जयंत पेठेचा राहिला. जयंत पेठेचं नाव घेतलेलं पण आले नव्हते.
कुठे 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 आहे?
जयंत पेठेचे नाव जवाहरलाल.
रामशेठ चांगू ठाकूर साहेब, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था satara यांच्याकडून संस्थेला एक कोटी बत्तीस लाख रुपयाची देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांचा सत्कार आदरणीय पवार साहेब यांनी करावा अशी मी साहेबांना विनंती आहे की कृपया आपण बसून सत्कार केला तरी चालू शकेल. यानंतर माननीय सौभाग्यवती शकुंतला रामशेठ ठाकूर मॅडम, पनवेल, जिल्हा रायगड यांच्याकडून संस्थेसाठी रुपये ऐंशी लाखाची देणगी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय शकुंतला रामशेठ ठाकूर साहेब यांचाही सन्मान पवार साहेबांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. यानंतर पुढचा सन्मान आहे मी जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी न्हावाशेवा नवी मुंबई यांच्याकडून रुपये एकोणऐंशी लाख वीस हजार एवढी देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय श्रीमती मनीषा जाधव, जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी सत यांचा सत्कार माननीय पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा.
ढवळीच्या शाळेला प्रताप पवारांनी पन्नास लाख दिले ते आहे का? हं? नाही ना?
यानंतर Baramati agro private limited sugar division Shetpalgade Pune यांच्याकडून एकोणऐंशी लाख रुपयाची देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय सुभाष गुळवे साहेब, व्हाईस चेअरमन यांचा आणि त्याचबरोबर माननीय आमदार रोहित पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. एक विशेष उल्लेखनीय बाब या ठिकाणी नमूद करतो. माननीय आमदार रोहित पवार साहेब यांनी कर्जत जामखेड आपल्या या मतदारसंघामध्ये संस्थेच्या ब बावीस तेरा शाळांना प्रत्येकी वीस लाख रुपये खर्च करून मुलींची स्वच्छतागृहाची त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. त्याचबरोबर कर्जत या ठिकाणी क्रिकेटचे राशीन या ठिकाणी क्रिकेटचे स्टेडियम उभारण्याचा त्यांचा तो मनोदय आहे. यानंतरचा सन्मान आहे माननीय प्रतापराव गोविंदराव पवार साहेब, औंध पुणे यांच्याकडून रुपये पन्नास लाखाची देणगी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय prataprao pawar साहेब यांचा सन्मान.
जयंत पेठेचा राहिला. जयंत पेठेचं नाव घेतलेलं पण आले नव्हते.
कुठे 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 घेतलं की
जयंत पेठेचे नाव जवाहरलाल घेतलं पण ते आले नव्हते तेव्हा. कोणतं?
तिचं राहून गेलेल्या कन्याचं तिने मोकळा एक कोटी दिले नर्मदा नगरला पण.
कोणाचं? गीतांजली. यानंतर
जवाहरलाल जवाहरलाल.
घेतलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.